जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
वेंगुर्ला अक्कलकोट या प्रदीर्घ अंतराच्या प्रवासात राज्य परिवहन महामंडळाच्या बसला जेवणासाठी थांबा नसल्याने प्रवाशांनी यावर हरकत घेतली आहे. विभाग नियंत्रकांनी तात्काळ यात लक्ष घालून आठ दिवसात हा थांबा जेवणासाठीचा कोल्हापूर, सांगली किंवा मिरज बस स्थानकावर मंजूर करावा अशी प्रवाशांनी मागणी केली आहे. सकाळी सात वाजता अक्कलकोट येथे जाण्यासाठी वेंगुर्ल्यावरून ही वेंगुर्ला अक्कलकोट बस सुटते. गगनबावडा आणि कोल्हापूर येथे केवळ पाच मिनिटांचा थांबा आहे, तर सांगोला येथे दहा मिनिटांसाठीचा थांबा आहे. मात्र जेवणासाठी थांबा मंजूर नाही असे संबंधित बसच्या चालक वाहकांकडून सांगण्यात आल्याचे प्रवाशांचे म्हणणे आहे. एवढा प्रदीर्घ प्रवास हा प्रवाशांनी उपाशीपोटी करावा का, असा सवाल जनतेतून व्यक्त होत आहे. याबाबत मूळ मालवण खोटले येथील स्वामीभक्त गणेश घाडीगावकर यांनी याबाबत वेंगुर्ले अक्कलकोट बसमधूनच प्रवाशांच्या वतीने लाईव्ह प्रतिक्रिया दिलेली आहे. लाईव्ह प्रतिक्रियेमध्ये गणेश घाडीगावकर काय म्हणतात ते ऐकूया.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गणेश घाडीगावकर अक्कलकोट वेंगुर्ला बसने आज प्रवास करतोय. आज तारीख आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. वेंगुर्ल्यावरनं वेंगुर्ला अक्कलकोट बस सकाळी सात वाजता सुटलेली आहे आणि या बसमध्ये वेंगुर्ला ते अक्कलकोट प्रवास करणारे थेट प्रवासी सात आहेत. शिवाय मध्ये मध्ये प्रवासी आहेत ते वेगळेच. मुख्य कारण विभाग नियंत्रक sindhudurg यांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. अक्कलकोट येथे प्रवास करतेवेळी sindhudurg आतील प्रवाशांनी अक्कलकोटला जातेवेळी उपवास करून प्रवास करायचा आहे का, ही साधी गोष्ट आपल्या लक्षात येऊ नये का? एवढा मोठा प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये जेवणासाठी थांबा देण्यात आलेला नाही. कोल्हापूरला पण गाडी फक्त पाच मिनिटं थांबलेली होती.
ड्रायव्हर कंडक्टरकडे विचारणा केली असता त्यांच्याकडनं असं समजतं की या बसला डायरेक्ट सांगोला येथे दहा मिनिटाचा थांबा देण्यात आलेला आहे. मग सकाळी सात ते संध्याकाळी साडेचार एवढ्या कालावधीमध्ये प्रवाशांनी आपले हाल कसे करायचे, उपवास करायचा का, हे विभाग नियंत्रकांना कळलं पाहिजे. माझ्यावर इथे काही वेंगुर्ला अक्कलकोट हा प्रवास करतायत. या मॅडम आहेत. मॅडम तुम्ही हात वर करा. वेंगुर्ला अक्कलकोट, हा वेंगुर्ला अक्कलकोट, बेबी वेंगुर्ला अक्कलकोट, वेंगुर्ला अक्कलकोट, हात वर सर. हे बघा, हे सर्व प्रवासी वेंगुर्ला अक्कलकोट, मी सुद्धा प्रवास करतोय. सकाळी सात वाजता मी बसमध्ये बसलेलो आहे आणि अजूनपर्यंत ही बस जेवणासाठी थांबत नाही आहे. विभाग नियंत्रकांनी याकडे लक्ष द्यायचं आहे. तर याबद्दल आपण या बसला थांबा एकतर कोल्हापूरला द्यावा, सांगलीला द्यावा किंवा मिरजला द्यावा, परंतु जेवणासाठी थांबा देणे आवश्यक आहे. बस ही गगनबावड्याला थांबण्यात आलेली होती, पण तिथे फक्त पाच ते सात मिनिटं थांबली, पण तिथे कुठल्याही प्रवाशांना कल्पना नव्हती की बस ही पुढे जेवणासाठी थांबणार नाही आहे. तर याचा आपण लक्ष द्यायचं आहे जाणीवपूर्वक आणि येत्या आठ दिवसात ही बस कोल्हापूरला किंवा सांगली मिरजला अधिकृतरित्या जेवणासाठी थांबविण्यात यावी. धन्यवाद.
विभाग नियंत्रकांनी येत्या आठ दिवसात या तक्रारीचे निराकरण करावे आणि कोल्हापूर, सांगली किंवा मिरज या ठिकाणी बससाठी जेवणासाठीचा थांबा मंजूर करावा, असे श्री गणेश घाडीगावकर यांनी म्हटले आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.